कोकणातल्या स्टोऱ्या म्हणलं तर खरंच खतरनाक असतात. तिथली झाडं, तिथली ती नदी, तिथले ते कौलारू घरं आणि तिथला विशेष म्हणजे जादू टोना. हा खरं तर बघायला गेलं तर सगळ्या महाराष्ट्रात आपल्याला प्रसिद्ध आहे की बाबा जादू टोना म्हणलं तर कोकणाचं नाव काढलं जातं, असं बऱ्याच त्याच्याकडून ऐकलेलं आहे आम्ही. आम्हाला नाही माहिती, कारण आम्ही कधी कोकणात गेलेलो नाही. गेलोय आम्ही गणपतीपुळे वगैरे फिरून आले, पण तिथे राहून आलेलो नाही, त्यामुळे तिथला जादूटोना कसा आहे आम्हाला माहिती नाही. तर कोकण फिरायची इच्छा मला भरपूर आहे, कारण कोकण निसर्गरम्य असं वातावरण आहे, त्यामुळे फिरायची इच्छा भरपूर आहे. तर चला आपण बघूया फिरायची इच्छा, आपण ते नंतर फिरू. पण आता आपण कोकणाच्या रिलेटेड असं बघणार आहोत, म्हणजे मराठीतला येणारा सिनेमा आल्याड पल्याड यावरती आपण बोलणार आहोत. बापरे, अंगावरती काटा येईल असा या चित्रपटाचा trailer लॉन्च केलेला आहे. खतरनाक असा trailer लॉन्च केलेला आहे. पूर्ण trailer एक नदीतल्या पात्राचं शूटिंग जर सोडलं दिवसाचं तर पूर्ण trailer हा अंधारातच कट केलेला दाखवलेला आहे. आणि मला विशेष म्हणजे इतकं भारी वाटलं marathi चित्रपटाचा हा trailer बघितल्यानंतर. मनापासून सांगतो, या trailer मध्ये सस्पेन्स, सस्पेन्स आणि सस्पेन्स एवढा कमालीचा ठेवलाय. सल्यूट यार, ज्याने एडिट केलाय ना trailer, खतरनाक एडिट केलाय. फक्त ज्याचे ज्याचे पोज घेतलेत आणि जो थरारक असा दाखवलाय अंधारातला सीन, बापरे कमालीचा. sandeep pathak यांनी जे अंगाला लाल लावून आणि त्याचे जे काही मंत्राचं असते त्याच्यावरती जे पडलेलं वगैरे ते ऍक्टिंग दाखवले, खतरनाक बाबा वाटतं ते trailer बघितल्यानंतर खरंच भीती वाटायला चालू झाली आतापासून. बापरे, ती झाडी, त्यातलं ते बंगला आणि त्या बंगल्याच्या बाहेर त्या कुंडीला बांधलेली वगैरे ती बाहुल्या आणि त्या लाल पिवळे दोरे आणि त्याच्यातले ते मंत्रोच्चार आणि त्यातलं विशेष लक्ष देणार म्हणजे makarand deshapande यांचं ते कुरळे केस आणि ते बनलेले जे गुरुजीची जी भूमिका केली आहे त्यांनी, म्हणजे मांत्रिकाची वगैरे काहीतरी भूमिका त्यांची असेल असं मला वाटते trailer बघितल्यानंतर, कारण सस्पेन्सच भरपूर आहे, त्यामुळे कोणाची काय भूमिका आहे हे समजून येत नाही, एवढा असा गुंता करून ठेवलेला आहे. पण trailer मध्ये जे म्युझिक दिले, बाप खतरनाक. हॉरर चित्रपटाला जे काही मटेरियल पाहिजे बीजीएमचं ते trailer मध्ये आपल्याला दिसून आले. बीजीएम बघताना बीजीएम मुळे या चित्रपटाच्या trailer चा एवढी स्ट्रेंथ अशी म्हणजे एवढं लाऊडली वाटते, एवढं भारी वाटते. चित्रपटाचं बीजीएमच हॉररसाठी भरपूर मोठं काम करतं आणि ते या trailer मध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे trailer एवढा भन्नाट आणि एवढा भीतीदायक खतरनाक वाटतोय चित्रपटाचा trailer. त्यातला sandeep pathak दाखवताना किंवा makarand deshapande दाखवताना किंवा एवन gaurav more दाखवताना एवढं भीतीदायक, एवढं भयानक दाखवले, खरंच लय डेंजर दाखवले. आणि त्यात मध्ये एक स्त्री येते, ती म्हणजे सेम मंजुलिका सारखी दिसते, एवढी भीतीदायक वाटते की खतरनाक वाटते. आणि खरं तर trailer कसा कट करायला पाहिजे हे trailer बघितल्यानंतर कळते. खरंच मराठीतल्यांनी ना आता असा trailer कट करायला पाहिजे, एवढा सस्पेन्स आणि एवढं गुंतागुंती करून ठेवले की एक उत्सुकता राहते. कारण तिथं ह्यामध्ये डायलॉग 4 ते 5 डायलॉग असे बोललेले आहेत. gaurav more तर एक पण डायलॉग यामध्ये बोललेला नाही, makarand deshpandeने बोलले किंवा 1-2 डायलॉग बोलले आहेत, ते एवढे बोलले अर्धे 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 डायलॉग सुद्धा अर्धे आहेत. म्हणजे उत्सुकता राहते की बाबा अर्धाच बोला, अरे याच्यानंतर काय काय आहे. उदाहरणार्थ बघायला गेलं तर ही वेगळ्या कारणासाठी इथं आलेली आहे, जिवंत राहणार नाही, त्या गावाच्या वेशीच्या पुढे जाऊ नका, अर्धच, त्यामुळे एक सस्पेन्स राहतोय. अरे मग काय आहे त्या गावाच्या पुढे, ही इथं आलेली नाही या वेळा, म्हणजे वेगळ्या कारणासाठी, म्हणजे काय कारण असेल. आता हॉरर चित्रपट आहे त्यामुळे हॉरर डायलॉग आहेत, पण चारच दिलेत मोजून, पण ते पण एवढे भयानक दिलेत, अर्धे डायलॉग बघून पण भीती वाटते. आता जर मी जर चित्रपट बघितला तर गावाकडे सांगाय म्हटलं तर नाही लगा रातचं फिरायचं वांद केलेलं या ट्रेलरनं, असं काय या trailer मध्ये खरंच बघायला मिळाले. ट्रेलरच्या शेवटी 2-4 मुकडे, म्हणजे आपण कांतारामध्ये बघितलं होतं माहितीये का, म्हणजे चेहऱ्याला कलर वगैरे लावून वगैरे, असं म्हणजे लोककला आहे कोकणातली का काय माहिती नाही, पण एक चेहऱ्याला कलर वगैरे लावले असे लेडीज आणि जेंट्स असे 2-4 दाखवले आहेत. थोडक्या थोडक्या मिनिटाचं त्यांचं असं थीम दाखवले आहेत, पण ते खरंच एक वेगळं म्हणजे एक उत्सुकता निर्माण करते की तिथे लोककला आहे का ते भूताचा काहीतरी प्रकार आहे. आणि चित्रपटाच्या ट्रेलरच्या शेवटी एक सस्पेन्स असा दाखवलाय, त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं वळण लागते याला की हा खरंच हॉरर चित्रपट आहे की हॉररच्या मागून एक काहीतरी एका मोठ्या षडयंत्र आहे, म्हणजे माणसांना मारणं वगैरे असे षडयंत्र आहे. कारण बरीच प्रेत एका शेतामध्ये एक माणूस ओढून नेतोय आणि तिथं ढीग लागलेला आहे आणि त्या माणसाचं असं शेवटची दाखवलेलं आहे, त्यामुळे ते एक मिस्ट्री आहे का हॉरर आहे हे समजायला म्हणजे थोडं कठीण जाते. त्यामुळं पण खरंच असाच trailer पाहिजे, कारण प्रेक्षकांना ओढ लागते की या चित्रपट कसा असेल बाबा, या सर्व प्रश्नांची उत्तर आम्हाला Movie बघितल्यानंतर समजणार आहे, त्यासाठी मूवीकडे आकर्षित होतात. आणि हॉरर चित्रपटाचा trailer खरंच मी ट्रेलरचं प्रत्येक वेळा म्हणतो की trailer कट करायला पाहिजे तर असा, आणि मराठीत एक वेगळी पायरी हा चित्रपट निर्माण करेल आणि हॉररची खरंच एक वेगळी भूमिका हा चित्रपट वेगळा पॉइंट आखून देईल असे या trailer मधून आपल्याला बघायला मिळते. आता बघूया चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर हा चित्रपट किती आपल्या मनावरती भूतांचं राज्य सोडतोय आणि आपण किती भूताटतोय हे हा चित्रपट आल्यानंतर आपल्याला समजेल. तोपर्यंत अशाच नवनवीन चित्रपटाच्या मूवीचे review पाहण्यासाठी व सिनेसृष्टीतील गॉसिप बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.